असं आहे, कोण काय विश्लेषण लावते तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अशोकरावजी चव्हाण पक्षात आल्यामुळं पक्षाची ताकद वाढली. त्यांनी या ठिकाणी माझ्यासाठी पक्षासाठी काम केलं. परंतु जो काही राज्यामध्ये देशामध्ये मुस्लिम मताचा फॅक्टर झाला किंवा संविधानाच्या संदर्भातला जो काही गैरसमज लोकांमध्ये पसरविण्याचा प्रयत्न झाला आणि जरांगे पाटलाची जी काही भूमिका होती, या सगळ्या भूमिका योगायोगाने मिळून आल्या आणि माझा पराभव झाला. आता कुठे कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. पण 5 वर्ष सेवा करताना 24 तास लोकांसाठी उपलब्ध झाल्या असतानाही पराभव झाला तर माझंच कुठंतरी चुकलं असेल असं मला वाटतं.
जिल्ह्यावर आपण सर आभार सभा घेत आहे, जनतेतून काय प्रतिक्रिया आहे?
नाही, कसं आहे भावना, आता मी जेव्हा आभार सभेला जातो, एक स्वाभाविक आहे की जिंकल्यावर हौसे गौसे नव्हते येतात आणि जेव्हा हरल्यावरही आभार सभा घेतो, मला वाटते महाराष्ट्रात पहिलाच मी उमेदवार माजी खासदार असेल की हरल्यानंतरही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन मी आभार मानतो. ज्या कार्यकर्त्यांनी अति मेहनत घेतली त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे, त्यांच्या भावना ते व्यक्त करतात आणि मी पण त्यांना कुठंतरी तुमच्यासोबत मी आहे याच सांगण्याच्या भूमिकेतून जातो आहे.
आपला एक व्हिडिओ पण व्हायरल होतो सर की गद्दारांना ज्यांनी दगाफटका केला त्यांना पाहून.
असं आहे की स्थानिक पातळीवर लहान मोठे गट असतात. मी जर समजा भारतीय जनता पक्षाचा जिल्ह्यात नेतृत्व करत असेल तर एखाद्या वेळेस काही कार्यकर्त्यांना शांत करायसाठी असं एखादा वाक्य वापरावं लागत असेल किंवा माझ्याकडून चुकून गेला असेल, पण माझा राग कोणावर नाही.
सर, समाज माध्यमावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, मोदींनी अशोक चव्हाणांना नजरअंदाज केल्याचं दिसतं.
असं हे मोदीजींचा जेव्हा शपथविधी झाला किंवा त्यांची नेतेपदी निवड झाली तेव्हा देशातले सर्व दिग्गज तिथं उपस्थित होते आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करून टाकणं ते पण चुकीचं आहे. कारण राज्याचे अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, अनेक राज्यांचे उपमुख्यमंत्री, अनेक राज्यांचे माजी मुख्यमंत्री, सिनियर लीडर, खासदार, 4-4 5-5 7-7 टर्म राहिलेले असे अनेक सगळे नेते मंडळी होते. त्याच्यामुळं कोणीही असेल तर या सगळ्यांना कसं एंटरटेन करणं होईल?
नाही सर, केंद्रामध्ये मंत्रिपद सुद्धा चव्हाणांना भेटणार अशी चर्चा होती, पण आता हे या व्हिडिओमुळे आता शिक्कामोर्तब झालं आहे की मोदींची नाराजी.
कोणाला काय अर्थ काढायचे काढू द्या, पण नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळायला पाहिजे ही भूमिका आपली आहे. निश्चितपणानं मी वरिष्ठाकडे ती मागणी पण करणार आहे.
साहेब, आपल्याला तिकीट भेटते वेळेस आपण मुंबईला गेलो होतो, दिल्लीला गेलो होतो, परंतु काही इथले स्थानिक आमदार तुमचा विरोध करत आहे अशी चर्चा झाली.
मी आपल्या माहितीसाठी सांगतो, मी उमेदवारी मिळावं म्हणून
नेमकं ते.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिवाय कोणालाही भेटलो नाही. मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकदा शब्द दिला की तुम्हाला लढायचं आहे आणि मी त्याच्यानंतर प्रयत्न पण केला नाही. शेवटी नेतृत्वावर विश्वास ठेवणारा मी कार्यकर्ता आहे. पक्षाने मी काही जे 5 वर्ष काम केलं त्याच्यामुळं मला उमेदवारी दिली असं मला वाटतं.
सर, आगामी निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुका येतात, आपण लढवणार आहेत?
असं आहे की आत्ता पराभव का झाला याचं आत्मचिंतन जर केलं तर विधानसभेच्या 9च्या 9 जागा महायुती जिंकेल असं मला वाटते. आणि पक्ष नेतृत्वाने ठरवायच्या कोण कुठून निवडणूक लढवायची. मी माझ्या मनात काय आहे त्याच्यापेक्षा नेत्याच्या मनात काय आहे महत्त्वाचं आहे.